दोन हजार बावीस तेवीस पोलीस भरती प्रक्रिया एकोणीस जूनपासून सुरू होत आहे. या भरतीमध्ये एकूण पाच घटकांमध्ये प्रक्रिया पार पाडली असून सर्व चाचणी घटक एकाच दिवशी येत असल्याने उमेदवारांना प्रवासाची समस्या उद्भवण्याची शक्यता निवेदनकर्त्या विद्यार्थ्यांनी वर्तवली आहे. पोलीस भरतीच्या मैदानी चाचण्या पावसाच्या दृष्टीने दोन महिने समोर ढकलण्यात यावी या मुख्य मागणीसाठी पोलीस भरतीसाठी इच्छुक उमेदवारांनी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी केली. तर पावसाळ्यात घेण्यात येणाऱ्या चाचण्या दरम्यान उमेदवाराला दुखापत झाल्यास याला जबाबदार कोण असा सवाल इच्छुक उमेदवारांनी उपस्थित केला आहे.
पोलीस भरती अ, करणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रतिनिधी अजय शेगोकर आपल्या समोर बोलत आहोत. आमची अशी सरळ शासनाला मागणी आहे की बा पावसाळ्यामध्ये पोलीस भरती ही समोर गेली पाहिजे. याचे विविध कारण आपण अ, नोंदवू शकतो, कारण की पावसाळ्यामध्ये जर आम्ही पोलीस भरती अ, करणार आहोत तर आमची शासनाने दखल कशा प्रकारे घ्यावी किंवा पोलीस अ, भरती ज्यावेळेस आम्ही करू त्यावेळेस आम्हाला मैदानी चाचणी कशा प्रकारे उपलब्ध करून देतील. दुसरा मुद्दा आमचा असा आहे की बा या पावसाळीमध्ये जर भरती होत असेल, आमच्या मुलाला जर इजा झाली असेल तर आम्ही विविध चार प्रकारातले घटक फॉर्म जे भरलेले आहेत ते आम्ही कशा प्रकारे या समोर जा- अ, समोर अ, येणार आहोत. जर आमच्या मुलाला इजा झाली तर हे चार घटकापासून तो वंचित राहणार आहे. आमचा गोळाफेक सोळा अ, सोळाशे मीटर आणि शंभर मीटर अशा तीन चाचण्या राहतात. गोळाफेक जर आम्ही करणार आहोत तर या गोळाफेकसाठी आम्हाला मोकळं ग्राउंड उपलब्ध करून द्यावं लागतं असते आणि गोळाफेक जर आम्ही केले तर या पावसाळ्याच्या मध्ये विविध अ, म्हणजे आमच्या मुलांच्यानी हे अ, शक्य होणार नाही. शंभर मीटरसाठी तुम्ही टेंट उपलब्ध करून दिलेले आहेत, परंतु या टेंटमध्ये जर शंभर मीटर झालं तर विविध मुलं जे बाहेर ठिकाणून येणारे आहेत यांची राहायची व्यवस्था कशा प्रकारे आहे हे शासनाने अजूनपर्यंत क्लिअर केलेलं नाही. अजून जर क्लिअर करत नसतील तर उद्यापासून जे पोलीस भरती महाराष्ट्रामध्ये चालू होत आहे तर हे पोलीस भरती पुढे ढकलण्यात यावी व पावसाळा झाल्यावर दोन महिन्यांनी हे भरती घेण्यात यावी, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांच्या या समस्याचं निराकरण होईल. सर्व विद्यार्थ्यांना व्यवस्थित मार्क पडून समोर अ, यांचा कट ऑफ व्यवस्थित लागेल आणि हा कट ऑफ जर व्यवस्थित लागला तर या पोरांच्या मेहनतीला यश येणार आहे आणि हे जर यश आणलं तर हे यांच्या अ, पालकांसाठी, आपल्या घरादारासाठी एक उज्ज्वल भविष्य घडू शकतील, एवढीच आमची मागणी आहे. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.